संगमनेरमध्ये ईद-ए-मिलादुन्नबीचा ऐतिहासिक सन्मान सोहळा, सर्वधर्मीय मान्यवरांची मांदियाळी. संगमनेर शहरामध्ये दिनांक 12 सप्टेंबर 2025 रोजी नुकत्याच झालेल्या ईद-ए-मिलादुन्नबीच्या 1500व्या पवित्र पर्वाचे औचित्य साधून संगमनेर शहरात सर्वधर्म समभाव जपणाऱ्या संस्थांचा विशेष सन्मान सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. ह्युमन इनोव्हेशन ऑर्गनायझेशन, सर्वांसाठी मानवाधिकार आणि न्यूज एनएमपी मराठी वृत्तवाहिनीच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या सोहळ्याला विविध क्षेत्रांतील मान्यवरांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावून कार्यक्रमाची शोभा वाढवली. सन्मानित संस्था आणि व्यक्ती. या सोहळ्यात पैगंबर मोहम्मद यांच्या शिकवणीनुसार समाजात चांगल्या कार्याचा आदर्श घालून देणाऱ्या खालील संस्थांना त्यांच्या योगदानाबद्दल सन्मानचिन्ह आणि कृतज्ञता सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले.
रफिक सय्यद यांचा सत्कार करावा. यानंतर मी लगेचच ग्रुपचे नावं जाहीर करतो. ज्या ज्या पद्धतीने मी ग्रुपचं नाव जाहीर करत त्यांनी कृपा. युसुफभाई देखील आमच्या संस्थेचा फार मोठा हिस्सा आहे. संगमनेरमध्ये नाही, मात्र अकोल्यामधून त्यांचं भरपूर मोठ्या प्रमाणात काम चालतं. आमच्या इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडिया जिल्हाध्यक्षा भानुबी शेख यांना मी विनंती करतो की त्यांनी मनीषाताई पवार यांचा सत्कार करावा. त्याचबरोबर सामाजिक सर, आमच्या संस्थेत एक विशेष आहे. आमच्या संस्थेमध्ये फुल दिले जात नाही, पुस्तकं दिले जात. ते पुस्तकं द्यायची होते ना, पटकन लगेच. ठीक आहे ना, का यांच्याकडे आहे. ते सत्काराबरोबर द्यायचे होते. सांगतो आने वाले थे, लेकिन अपना प्रोग्राम का वक्त बढ़ते बढ़ते, जुम्मे का दिन था, नमाज का वक्त था, सब लोगों का बिजी शेड्यूल था, वक्त पर नहीं आ पाए. अभी फोन आ रहे, कुछ आएंगे, कुछ नहीं आएंगे. तुम्हें रूपरेषा बनाई जाती है, उसके तहत आज हमारे कार्यक्रम के अध्यक्ष की बहुत बहुत शुक्रिया.
जैसे बहुत उम्दा काम किया है ह्यूमन रिलीफ फाउंडेशन. साजिद भाई आगे आओ, साजिद भाई जाए उनका. काफी अच्छा काम है मोगलपुरा ट्रस्टी का. इसके साथ साथ उससे कोई अच्छा मैसेज आता है, क्योंकि वो पेपर के हेडलाइन के लिए बहुत बधाई, मुबारकबाद. उसके बाद पत्र दिए जाते हैं यहाँ पर. इनको दिव्य कुरान आणि आधुनिक विज्ञान और सम्मान पत्र देकर यहाँ पे सम्मानित किया जाता है. प्रवीण भाऊ, खूप खूप धन्यवाद. मानवतेला शोभेल असं काम आपण आपल्या नीतीतून आज संगमनेरकरांना जे करून दाखवलं, इस प्रोग्राम को चार चांद लगाए, आपका बहुत बहुत शुक्रिया.